आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल.
दानोळी जिल्हा परिषद उमेदवार सौ नंदिनी कांबळे व पंचायत समिती उमेदवार सौ दिपाली होगले यांना मतदारांचा वाढता पाठिंबा. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार दानोळी जिल्हा परिषदेचे सौ नंदिनी संदीप कांबळे तिवडे व पंचायत समिती उमेदवार सौ दिपाली सुनील होगले यांना मतदारांचा प्रचंड व वाढता पाठिंबा मिळत आहे. त्यांच्या प्रचार रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून दानोळी, कोथळी, उमळवाड, तमदलगे, जैनापूर, निमशिरगाव, कवठेसार या गावामध्ये जोरदार बैठका सुरू असून गावामधील नागरिक देखील महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना प्रचंड मताधिक्याने निवडून देण्याचे आश्वासन दिले आहे. राष्ट्रीय काँग्रेस, स्वाभिमानी पक्ष, शिवसेना उबाठा पुरस्कृत महाविकास आघाडी एकत्र आल्याने विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. त्यामुळे दानोळी जिल्हा परिषद मतदारसंघातील उमेदवार हे नक्कीच विजयी होतील असा विश्वास व्यक्त केला जात आहे. यावेळी दानोळी गावातील विविध पक्ष संघटना यांनी महाविकास आघाडीला जाहीर पाठिंबा दिला आहे. या प्रसंगी बोलताना गणपतदादा पाटील म्हणाले की, तालुक्याचा रखडलेला विकास करायचा असेल तर महाविकास आघाडीला मतदान करा, असे आवाहन गणपतदादा पाटील यांनी केले. तसेच ते पुढे म्हणाले की, सुज्ञ मतदार बंधू भगिनी आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना प्रचंड मताधिक्याने निवडून देतील. यावेळी विश्वजित कांबळे म्हणाले की, सत्ताधारी लोकांनी खालच्या पातळीवर राजकारण केलं आहे, त्यामुळे ही निवडणूक युवकांनी हातात घेण्याची गरज आहे. यावेळी माजी खासदार राजू शेट्टी म्हणाले की, ही विचारांची लढाई आहे, धनशक्ती विरुद्ध जनशक्ती, त्यामुळे घाबरण्याची काही गरज नाही, आमच्यात संघर्ष करण्याची धमक आहे. या प्रसंगी विविध मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले असून सुज्ञ मतदारांनी महाविकास आघाडीला प्रचंड मतांनी निवडून देण्याचे आवाहन करण्यात आले आहे. उपस्थित मान्यवर, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तसेच काँग्रेस पक्ष, महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.